प्रसन्न कुमारी अंकुरन अंकिता बारकल फलटण. गाड्या सुटल्या. 22 सुटला या मैदानातला आणि 22 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. इकडे एकटाच पळतोय भुंगा आणि सर्जाची गाडी विठ्ठलावर बोटखार. कसं आहे? मागण्या गाड्या आली हो. द्या निकाल द्या. गड क्रमांक 22 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून झालेली गाडी आई तुळजाभवानी बसला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर तावडी फलटण या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, उजवा पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर तावडी फलटण विठ्ठलावर भूतकर यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला मिलिंद सेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि सावकार ग्रुप याचा या ठिकाणी भुंगा पाहिला. सुंदर गाड्यांनी विठ्ठलावरनं गाडी या ठिकाणी सीमेला पात्र सर्जानी भुंगा.